नमस्कार, आपण बघत Apla Maharashtra YouTube channel. हज यात्रेकरिता देवगिरी व राज्यराणी एक्सप्रेसला वाढीव कोचची मागणी. नांदेड मंडळी डिजिटल रेल्वे प्रतिबंधक यांना हज यात्रेकरिता रेल्वे सुविधा कमी पडत असून हज यात्रेकरूंकरिता शि- विशेष सेवा मिळावी याकरिता रेल्वे प्रशासन निवेदन करण्यात आले. सदरील निवेदनाचा परभणी, हिंगोली, नांदेड येथील करिता आरक्षित सेवा मिळत नसल्याने प्रशासन हेळसांड होत असल्याची देवगिरी व राज्यराणी एक्सप्रेसला तीन दिवस करिता हज यात्रेनिमित्त स्लीपर कोच वाढीव लावू हज यात्रेकरू बांधवांना सहकार्य करावे अशी विनंती करण्यात आली, अशी अपेक्षा व्यक्त करीत आहेत. आपण बघत Apla Maharashtra YouTube channel. मी आहे मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. जय हिंद, जय महाराष्ट्र.